राज्याभिषेक सोहळा झाला ना, राज्याभिषेक सोहळा झाल्याच्या नंतर माझे जगद्गुरु तुकोबाराय त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि मग जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं, झालं रे माझ्या रामाचं राज्य झालं. आणि रामराज्य झाल्याच्या नंतर आता आम्हाला काहीही उण नाही. अभंगाचं
झाले राम
वा, वाजवा एकदा टाळी जोरात. वा वा वा, सोपं नाही. एक तास आड चरणाचा अभंग, त्याच्यात काळी दोन्ही पांढरी तीन, त्याच्यात एक तर पांढरी तीन, आणि जिलबी खाऊन एवढ्या दुप्पट जावे त्याच्या वंशा. अवघड हो महाराज, लय उंच गायलं बरं का हिरा म्हणवा, लय उंच गायलं बाबा. सोपं नाही लोकांना, लय सोपं वाटते बाबासाहेब महाराज, लय सोपं वाटते. मी म्हणत असतो इथं उभा राहा, इथं उभा राहा, पायाच्या नखापासून ते केसापर्यंत असं चल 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 कापते महाराज माणूस, एवढं सोपं नाही. परमेश्वर महाराज परवा दिवशी आमच्या संस्थेवरती कीर्तन झालं. कीर्तन झाल्याच्या नंतर पंगत बसवायची, जरा 5G लक्ष द्या, पंगत बसवायची. पंगत बसवत असताना एकूण महिला मंडळ बसवायची, एकूण पुरुष मंडळ बसवायचे. एक जण उभा राहायला म्हणलं महाराज आपण बोलतो, म्हणलं बोल ना. उभा राहिल्याच्या नंतर म्हणलं ऐका ऐका ऐका, एकूण एकूण महिला बसा आणि एकूण एकूण बाया बसा, माणसं कुठं चुलीत घालायची. विठ्ठल विठ्ठल.
सोपं नाही महाराज, लोकांना लय सोपं वाटतंय. आता एवढं गोड गायलं परमेश्वर आपलं हिरामन महाराजांनी एवढं गोड गायलं तरी एखादं येडगळ उठत आहे, त्याला गायनातला सास सुद्धा कळत नाही आणि ते मी म्हणते नाही नाही जरा उच पाहिजे होतं. अरे मरायची बारी आली, अजून किती उच न्यायचं. परमेश्वर बुवा गोड मृदंग वाजवतात, संपूर्ण परिसर मृदंग ऐकतोय, संपूर्ण गाव मृदंग ऐकतोय, एवढा गोड मृदंग वाजवतात तरी एखादं येडगळ उठतंय, त्याला पकवाजातला दागिना ता कळत नाही आणि ते बी म्हणतंय नाही नाही जरा धुपन पाहिजे होतं. पकवाजातून धुपन याच्या आज्यानं काढलं का महाराज? आता पकवाजातून धुपन निघत असतो हा नाही महाराज, लय अवघड आहे. संदीप बाबा आपल्याला का कमी लोक नाव ठेवतात का महाराज? फार अवघड आहे बाबा हो. आता तुमच्या देवगाव फाट्यावरती आलो, देवगाव फाट्यावरती आल्याच्या नंतर एक जण मला भेटला आणि एक जण भेटल्याच्या नंतर म्हणला महाराज आहेत का? म्हणलं हो दादा. कीर्तनाला चाललात का? म्हणलं नाही, उसोबत घेतो आता कीर्तनाला नाही तर कुठं जाईल मग महाराज? म्हणलं हो दादा कीर्तनाला चालू. मला म्हणलं महाराज लोक चंद्रावर गेले आणि तुम्ही धोत्रावर, काहीच घेणं देणं नाही नो. लय लोक नाव ठेवतात हिरामन बुवा, सोपं नाही महाराज. लय लोक नाव ठेवतात, लय लोक नाव ठेवतात, एवढे लोक नाव ठेवतात. जगद्गुरु तुकोबारायांनी तर अभंगच लिहिला, लग्न करू जाता म्हणती हा मातला न करिता झाला. कसंही वागा समाज त्रास देणार, समाज नाव ठेवणार. पटण्याकरता उदाहरण सांगतो, एखादा सद्ग्रस्त सारखा सारखा मंदिरात येऊ द्या, लोक म्हणतात घरी बसू देत नसतील. बरं एखादा मंदिरातच नाही येऊ द्या, लोक म्हणतात त्याला का मंदिर दिसतं काय? एखादा लई ताट मान करून चालू द्या, लोक म्हणतात गर्व आहे. बरं खाली मान करून चालू द्या, लोक म्हणतात मान वर करायची लायकीच नाही. कसंही बघा समाज त्रास देणार, समाज नाव ठेवणार. महाराज म्हणले लोकांचं ऐकू नका, या लोकांचा त्याग करा.
त्यागणे जन भक्ती करा, त्यागणे जन भक्ती
वा गोड प्रमाण दिलं हिरामन बुवा. हिरामन बुवा असं प्रमाण ऐकल्याच्या नंतर गुरुनाम गुरुवर्य वैद्यबाबाच्या एका वाक्याची आठवण होती, ऐका. वैद्यबाबांनी नेहमी सांगावं, वैद्यबाबा नेहमी सांगत असायचे महाराज ऐका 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 ऐका, साप मारायचा तो तोंडावरच मारायचा बाबा, कुठं मारायचा? तोंडावरच मारायचा. आणि महाराज मारायचा असा समेवच मारायचा. विठ्ठल तेजो नियाजन भक्ती करा तो कामने आता ऐका ये वचन. महाराजांनी सांगावं बाबा हो या लोकांचा त्याग करा, भगवान प्रभू रामचंद्राचं, भगवान परमात्म्याचं नामचिंतन करा. विषय लांबच जाईल. झाले रामराज्य काय उणे आमास. आता रामराज्य झालेलं आहे, आता आम्हाला काय उणे? विठ्ठल विठ्ठल.
वास्तविक देव आलेले आहेत म्हणजे महाराज काल भगवान प्रभू रामचंद्राचं आगमन झालेलं आहे, सुंदर मूर्ती प्राण प्रतिष्ठा झालेला आहे. वास्तविक बारकाईने जर विचार केला तर आपल्याला तीन वर्ग पाडता येतील महाराज. पहिला वर्ग असा आहे तुम्हा आम्हाला यावं लागतं, दुसरा वर्ग असा आहे देवाला आणावं लागतं, तिसरा वर्ग असा आहे संत महात्मे येताना
आम्ही वैकुंठवासी झालो याची कारणाचे, हे बोलिले ते रुची
तिसरा वर्ग संत महात्मे येताना सुयेच्छेने येतात, जाताना सुइच्छेने जातात. संत महात्मे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात आमचं मूळचं स्थान वैकुंठ आहे, आम्ही वैकुंठवासी आलो याचे कारणासी. आलो म्हणतात का आणले म्हणतात? म्हणजे संत महात्म्यांना येण्याचं स्वातंत्र्य आहे. पहिला वर्ग सांगतो तो आम्हाला यावं लागतं. कशा करता यावं लागतं विषय माऊली ज्ञानोबाराय सांगतात. आगा कर्मी जेवळावी ते सुख दुःखी पळावी तया ते भोगावया यावे देहायिका. बाबा आपण जसं कर्म करू त्या कर्माचे
केले कर्म झाले
वा गोड प्रमाण दिला बा. केले कर्म झाले तेचे भोगाल उपजले मेले ऐसे किती. शांती ब्रह्मनाथ बाबा हरिपाठामध्ये सांगतात बाबा हो जसं कर्म करू त्या कर्माचे भोग भोगण्याकरता तुम्हा आम्हाला यावं लागतं. नवे नवे भोगेल्याचे भोग प्रारब्ध क्रियामान संचित
जन्मायने घडे
केलेलं कर्म भोगावंच लागतं महाराज, भोगावंच लागतं. कर्माचे भोग कोणाला चुकत नाहीत बाबा हो, कोणाला चुकत नाहीत. विठ्ठला विठ्ठला बरेच माणसं आमच्याकडे येतात, आमच्याकडे आल्याच्या नंतर म्हणतात, महाराज जीवनामध्ये आल्याच्या नंतर कधी कोणाचं वाईट केलं नाही, कधी कोणाचं वाईट चिंतलं नाही, तरी सुद्धा देव आमची का परीक्षा घेतो? ऐका दादा, आपण या जन्मामध्ये जे भोगतोय ना ते आपल्या पूर्वजन्माचं कर्म आहे आणि या जन्मामध्ये जे कर्म करतोय ते आपल्याला पुढच्या जन्मामध्ये भोगायचं आहे. महाराज कर्माचे भोग कोणाला चुकत नाहीत, कोणाला चुकत नाही. कोणाचं कर्म काय असेल नाही सांगता येतो महाराज, नाही सांगता येतो. अहो काय प्रारब्ध असेल कोणाचं, काय कर्म असेल नाही ना सांगता येत. पहा महाराज, जिवंत उदाहरण आहे. 2-3 वर्षापूर्वी स्टेशनवरती भीक मागणारी बाई एका रात्रीमध्ये करोडपती बनली हो. स्टेशनवरती भीक मागणारी बाई सहज एक गीत म्हणलं, एका रात्रीमध्ये एवढे व्हायरल झालं, एवढं व्हायरल झालं, एका रात्रीमध्ये करोडपती बनली. कोण आहे ती? राणी मंडल. काय महाराज, काय प्रारब्ध असेल, काय कर्म असेल महाराज. अरे कोणाचं कर्म कसं असेल नाही सांगता येत महाराज. आमचे कैलास महाराज पवार कोणाला माहित होते महाराज? हे दुःख भंजन आणि विसरले त्या सगळ्या महाराष्ट्राला माहित झाले. विठ्ठल भरपूर उदाहरणं आहेत महाराज, पण कोणाचं प्रारब्ध काय असेल, कोणाचं कर्म कसं असेल नाही सांगता येत बाबा. कर्माचे भोगी भोगूनच संपावे लागतात, कर्माचे भोगी भोगूनच संपावे लागतात. कर्माचे भोग कोणाला चुकत नाहीत, कोणाला चुकत नाहीत. बाबा एका कीर्तनामध्ये असंच म्हणलं साहेबराव महाराज, कर्माचे भोग कोणाला चुकत नाहीत, कोणाला चुकत नाहीत. एक जण उभा राहिला, उभा राहिल्याच्या नंतर म्हणला, महाराज कर्माचे भोग मला चुकवता येतील का? महाराज म्हणले तुम्ही कोण? ते म्हणले आम्ही गावचे सरपंच. महाराज म्हणले बसा खाली, तुम्हाला कर्माचे भोग चुकवता येणार नाही. त्याच्या पुढच्या वशिल्यावाला उठला, म्हणला महाराज मला कर्माचे भोग चुकवता येतील का? महाराज म्हणले तुम्ही कोण? ते म्हणले आम्ही आमदार. महाराज म्हणले बसा खाली, तुम्हाला कर्माचे भोग चुकवता येणार नाही. त्याच्या पुढच्या वशिल्यावाला उठला, म्हणला महाराज मला कर्माचे भोग चुकवता येतील का? महाराज म्हणले तुम्ही कोण? ते म्हणले आम्ही खासदाराचे लय जवळचे पाहुणे. महाराज म्हणले बसा खाली, तुम्हाला कर्माचे भोग चुकवता येणार नाही. बस झाले वशिले का वाढवायची? बस झाले ना, भरपूर झाले महाराज. ऐका, 10-5 माता मावल्या बसलेल्या होत्या. 10-5 माता मावल्या उभा राहिल्या, म्हणल्या ओ जगद्गुरु तुकोबाराय, आम्हाला कर्माचे भोग चुकवता येतील का ओ? आम्हाला तर एसटी फुकटी, आम्हाला कर्माचे भोग चुकवता येतील का? महाराज म्हणले तुम्ही कोण? त्या म्हणल्या आम्ही बचत गटाच्या अध्यक्षा. महाराज म्हणले बसा, तुम्हाला तर अजिबात कर्माचे भोग चुकवता येणार नाही. महाराज तुम्हाला एक असा वशिला सांगतो, ऐका ऐका, वशिला ऐका, तुम्हाला एक असा वशिला सांगतो, त्या वशिल्यापेक्षा कोणाचा मोठा वशिला असेल त्याला नक्की कर्माचे भोग चुकवता येतील. वशिला ऐका, वशिला ऐका. देवाचा राजा इंद्र, ऐका ऐका ऐका, देवाचा राजा इंद्र ज्याचा मित्र आहे आणि जगाचा मालक भगवान प्रभू रामचंद्र ज्याचा पुत्र आहे, अशा राजा दशरथाला कर्माचे भोगू नाही चुकवता आले. तुमचं आमचं काय घेऊन बसलात? कर्मी श्रीराम वनवासा गेला, कर्मी दशरथ वियोगी मेला.
वनवास गेला शैता
महाराज देवाच्या बापाला कर्माचे भोग चुकवता आले नाही, तुमचं आमचं काय घेऊन बसला? विठाला विठाला.
पहिला वर्ग तुम्हा आम्हाला यावं लागतं, दुसरा वर्ग देवाला आणावं लागतं. आणि येला रूपाबळी करून खळी हरिदास धन्य पुंडलिका बघो बरे केले निधान आणले पंढरी, निधान आणले पंढरी, निधान आणले पंढरी. धन्य पुंडलिका बहुबरे केले निदान आणले पंढरी. देवाला आणावं लागतो. संत महात्मे येताना सोयीची नेतात, जाताना सोयीची नेतात. येतात कशा करता, इथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी देवाला आणावं लागतं. म्हणून काल माझ्या भगवान प्रभू रामचंद्राचा प्राण प्रतिष्ठा सोहळा साजरा झालेला आहे. झाले रामराज्य का येऊनी आमासी, धरणी धरे पिक गाई वळल्या म्हशी विठ्ठल विठ्ठल. काही लोकांना शंका आली महाराज, काही लोकांना शंका आली आणि कीर्तनामध्ये शंका आली पाहिजे बाबा, नाहीतर माझे गुरुवर परमपूज्य आदरणीय मृदंग सम्राट भागवत महाराज भावनी अण्णा मला पाठामध्ये नेहमी सांगतात, माणसाला जर कीर्तनात शंका आली नाही तर कहा गये तो कहा नाही आणि क्या लाया तो, असं होऊ नये. म्हणून गणेश महाराज माणसाला कीर्तनामध्ये शंका आली पाहिजे. पण जरा माफी मागून बोलू का, कीर्तनामध्ये शंका येण्यासाठी माणूस जागा तर पाहिजे ना. शंका कोणाला येईल? जो कीर्तनात जागा आहे. पटण्याकरता उदाहरण सांगतो बाबा, आपल्या गावासारखं सुंदर गाव, आपल्या गावासारखं सुंदर गाव, सुंदर अखंड हरिनाम सप्ताह चालू होता. सप्ताहातला पाचवा दिवस होता. बरा आहे पाचवा का बदलायचा? आजचा पाचवा आहे म्हणून बाकी काही नाही. बरं आहे ना पाचवा मनोहर बा, बरं आहे पाचवा. हा, पाचव्या दिवसाची कीर्तनाची सेवा. गावामध्ये पाहुणे आले, पाहुणे आल्याच्या नंतर सिद्धांत लक्षात ठेवा, कीर्तनामध्ये शंका येण्यासाठी माणूस जागा असण्याची गरज आहे. पाहुणा गावामध्ये आल्याच्या नंतर महाराज 8:30 वाजले होते, 9ला बरोबर कीर्तन सुरू होणार होतं. त्या पाहुण्याचा गावामध्ये मित्र होता. मित्राच्या घरी गेल्याच्या नंतर मित्राने सांगितलं, कधी आले? म्हणले आत्ता चालू. ठीक आहे म्हणले, जेवण वगैरे 6:45 होते, लाजत नव्हते, जेवण राहिले म्हणले, जेवण करायचे म्हणले. त्या मित्रानं पाहुण्याला घरी नेलं. घरी नेल्याच्या नंतर मला सांगा, सर्वात लवकर तयार होणारा पदार्थ कोणचा? नाही विनेकरी बाबा तुमच्या मनावर घेऊ. हा, मला सांगा, सर्वात लवकर तयार होणारा पदार्थ? नाही, त्याच्यापेक्षा सोपा आहे एखादा. पोहे बरे आहेत का? बस, हा हो, हा चला, बरे आहेत का बदलायचे? बाबा आवडत आहेत ना पोहे? पोहे आवडत आहेत ना? घ्या, बरे आहेत ना का बदलायचे? तुमच्या मनावर बरे आहेत ना? नाही बदलू नका म्हणले की हा चला पोहे लक्षात ठेवा, पोहे हिरा म्हणतो त्याच्या मनावर बरे आहेत ना? पण पोहे मला सुंदर असे पोहे. सिद्धांत लक्षात ठेवा, कीर्तनात शंका यासाठी माणूस जागा असण्याची गरज आहे. सुंदर असे पोहे बनवले. पोहे बनवल्याच्या नंतर बाबा हे दोघ जण जेवायला बसले. जेवायला बसल्याच्या नंतर काय योगायोग महाराज, हे दोघं जेवायला बसणं लाईट जाणं संगच. तुम्ही म्हणता कस काय कीर्तनात जात असते महाराज, जात लाईट गेल्याच्या नंतर महाराज जेवायला सुरुवात झाली. घर मालकाने पहिला घास खाल्ला. ओम दादा पहिला घास खाल्ल्याबरोबर त्याला खडा लागला. असा राग आला, असा राग आला, बायकोला रागवत बसला. म्हणला काय मूर्ख आहेस, पोह्यातला खडा दिसता आला नाही, पोह्यातला खडा दिसला नाही, मला दात पडत होता, तुला पोह्यातला खडा दिसला नाही का? फार राग आला, रागवत बसला. दुसरा घास खाल्ला, दुसऱ्या घासाला खडा लागला, परत रागवत बसला. तिसरा घास खाल्ला, तिसऱ्या घासाला खडा लागला, परत रागवत बसला. चौथा घास खाल्ला, चौथ्या घासाला खडा लागला. पाचवा घास खाल्ला, पाचव्या घासाला खडा लागला. सहावा घास खाल्ला, सहाव्या घासाला खडा लागला. सातवा घास खाल्ला, सातव्या घासाला खडा लागला. बाबा बस झालं, चल द्यायचं बघा ना, ऐका नाही ऐका महाराज. घर मालकाने 5-6 घास पोहे खाऊस तर पाहुण्यानं 5-6 प्लेट पोहे हाणले महाराज. पाहुण्याला भूक लागली होती परमेश्वर महाराजासारखी. 5-6 प्लेट पोहे खाल्ले. 5-6 प्लेट पोहे खाल्ल्याच्या नंतर महाराज पाहुणा घर मालकाला म्हणू लागला, काय भनभन लावली म्हणला तुम्ही, प्रत्येक घासाला तुम्हाला खडा लागतोय. अरे 5-6 प्लेट भात खाल्लाय, अजून एक खडा लागलाय, प्रत्येक घासाला काय भनभन लावली म्हणला तुम्ही. पाहुणा असं म्हणणं आणि लाईट येणं संगच. लाईट आल्याच्या नंतर महाराज ते घर मालक एकदा पाहुण्याकडे बघते, एकदा ताटाकडे बघते, एकदा पाहुण्याकडे बघते, एकदा ताटाकडे बघते, एकदा पाहुण्याकडे बघते, एकदा ताटा. अरे बघता काय, पाहुण्याच्या तोंडात दातच नव्हता महाराज, ते टाकलं तसंच गिळीत होतं. कसा खडा लागेल महाराज. विठ्ठल विठ्ठल. मला काय सांगायचं, पोह्यातला खडा लागण्यासाठी तोंडात कशाची गरज आहे? अरे बोला ना, हे बिले जीवन ब्रह्म आहे. कशाची गरज आहे? दाताची गरज आहे. पोह्यातला खडा लागण्यासाठी दाताची गरज आहे. तसं कीर्तनामध्ये शंका येण्यासाठी माणूस जागा असण्याची गरज आहे. विठ्ठल विठ्ठल. लई लोक महाराज, लईच लोक कीर्तनात झोपतात हो बाबा. अहो बसलेले लोक झोपतील याच्यात काय नवले. <laughs> एका कीर्तनात टाळकरी झोपला गणेश महाराज, टाळकरी उभे पण नाव सांगित नाही, टाळकरी झोपला. लक्षात कधी आलं ते खाली आडवं पडल्यावर. लय झोपते तो महाराज, लय महाराज. मामासाहेब दांडेकर गुरुवर्य, गुरुनाम गुरुवर्य मामासाहेब दांडेकर मामांनी नेहमी सांगावं, वारकरी संप्रदाय झोपण्याच्या बाबतीमध्ये वारकरी संप्रदाय लय श्रीमंत आहे महाराज, लय श्रीमंत. बघा तुम्ही कधी जर विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यात गेलात ना, मला अगोदर सांगा तुम्ही कधी विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यात गेलात का? बोला ना, गेलात का? काय हो म्हणताय, काय नाही म्हणताय, ऐका ऐका. विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये गेले, ऐका ऐका. जीवनामध्ये आल्याच्या नंतर एकदा तरी विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यात जा, एकदा तरी जगद्गुरु तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यात जा, पण जायच्या अगोदर जा. कळतंय ना? जा पण जायच्या. काही काही जाऊ जाऊ म्हणून गेले महाराज, पण वारीला गेले. तो सुख सोहळा. झोपेच्या बाबतीत वारकरी संप्रदाय कसा श्रीमंत आहे पहा महाराज. माझ्या विश्वमाऊली ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा दुपारचा विसावा झाला रे झाला. परमेश्वर बुवा एकदा आमचे वारकरी जेवले रे जेवले, मग ते नांगरटी पाहत नाही, येड्या बाबळीचं झुडूप पाहत नाही, ती बोरा ती पाहत नाही. एकदा पडली रे पडली, धारा धूर आणि पंढर. आणि झोपायला काय असतंय? ते 10 रुपयाच्या प्लास्टिकचा कापड.